सो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Praful the vlogger YouTube channel. चला तर मित्रांनो, मित्रांची वाट बघत होतो, तर मित्र पण आलेले आहेत आपले. ए भाई, परत मोरया. चला तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे आझादनगर म्हणजेच अंधेरीचा राजा. आपल्याला भजनाचा वेळ दिला होता साडे अकराला आणि साडे अकराला आपण पोहोचलेलो आहे. ते अकरा वाजताच पोहोचलो आहे. आता आता बॅलन्सिंगला जाऊ आणि नंतर तुम्हाला बघायला भेटेल. बॅलन्सिंग करताना वगैरे तुम्हाला दाखवू आणि आपला शो तुम्हाला नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला बघायला भेटणार आहे. Praful the vlogerला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अंधेरीच्या राजाचा.
रूप गणेशाचे हे ती देवांचे जन्मस्थान, हे ती देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे ती देवांचे जन्मस्थान, हे ती देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे ती देवांचे जन्मस्थान. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठलाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बाबा. कानडा राजा पंढरीचा, वेदानाई नाही कळला, वेदानाई नाही कळला, अंत पार यांचा कानडा रांडरी सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, द्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी बाप्पा मोरे. ग आई माझी सत्वाची कारल्याची एकवीरा माऊली. आई माझी सत्वाची कारल्याची एकवीरा माऊली. आई माझी सत्वाची कारल्याची एकवीरा माऊली. कारले डोंगरी चैत सप्तमी निघे तुझी पालुकी. कारले डोंगरी चैत सप्तमी निघे तुझी पालुकी.
आई माझी सत्वाची कारल्याची एकवीरा माऊली. आई माझी सत्वाची कारल्याची एकवीरा माऊली.